नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
बाळासाहेब ठाकरे गटाच्या तीन शिवसेना शाखेचे उद्घाटन डोंबिवलीमध्ये जल्लोषात संपन्न झाले. शिवसेना नेते संजय राऊत हे डोंबिवलीत येऊन गेले. त्यांचे घणाघाती भाषण देखील शिवसैनिकांना प्रेरणादायी ठरले. डोंबिवलीत विविध ठिकाणी त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. डोंबिवली उमेश नगर येथे शिवसेना विभागीय कार्यालयाचे उद्घाटन खासदार संजय राऊत यांच्या शुभहस्ते झाले. विभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 52, 51, 65, उमेश नगर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी मोठ्या प्रमाणात गर्दी बघावयास मिळाली. या शाखेचे विभाग प्रमुख राजेंद्र सावंत, विभाग संघटक विजय कदम, विभाग संघटिका सोनल सुर्वे, उपविभाग प्रमुख सूर्यकांत पवार, उपविभाग प्रमुख अभिजित माळवदे, उपविभाग संघटिका निशा रेड्डीज, शाखा प्रमुख सुभाष मोरे, शाखा प्रमुख योगेश कुवत, शाखा प्रमुख सुधाकर जाधव, शाखा संघटिका रेश्मा सावंत, उपशाखा प्रमुख सुभाष शिंदे, उपशाखा प्रमुख महेंद्र अहिरे आदींचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले.
कधीही कमी पडलेला नाही. दुसरी गोष्ट, जे केलं ते माझ्या शिवसेनेने केलं. ते जबाबदारी घेणारे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे होते आणि त्यांच्या माध्यमातून जे गेलेले आमचे कारसेवक सुनील सुर्वे, ते आमच्या विभागातले होते, म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे. परवा तर त्यांनी नाशिकमध्ये उद्धव साहेबांनी 120 लोकांचा सत्कार केला, त्याही बरोबर त्यांचा सत्कार केला. तोच बहुमान आम्ही या विभागामधून विभागीय शाखेच्या माध्यमातून करतोय, तो त्यांनी स्वीकारावा. आम्हाला असं. विभागीय शाखा प्रभाग क्रमांक 9, 51, 52, 56 आज या ठिकाणी सर्व नागरिकांसाठी आणि विभागातील शिवसैनिकांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेच्या माध्यमातून आज कार्यालय आम्ही ओपन केलं आणि कार्यालय हे जनतेसाठी आम्ही खुलं केलं. बाळासाहेबांची शिकवण होती 80% समाजकार्य आणि 20% राजकारण. हेच आम्ही पुढे घेऊन जाणार आणि लोकांची जनसेवा करणार आणि जनतेला आम्ही न्याय देणार. आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कोविडच्या काळामध्ये त्यांनी जो काम केला, 2.5 वर्षच राहिले पण देशामध्ये आज 5 नंबरच्या याच्या मुख्यमंत्री पदामध्ये प्राधान्य मिळालं त्यांना आणि यशस्वी झाले. हीच यशस्वी रूपरेषा घेऊन गेल्या महिन्यामध्ये डोंबिवली शहरामध्ये आले. डोंबिवली शहराची सर्व रूपरेषाच बदलली. आज माझे सर्व शिवसैनिक त्यांच्या पाठीमागे तुटून पडले, न्याय दिला त्यांना. त्यांना खरोखर जे काही प्रतिसाद मिळाला तो भाग्य अगदी उजळण्यासारखं होतं. तेच भाग्य उजळण्यासाठी आजही आमचे सरसेनापती जे म्हटले जातात आणि बलाढ्य वाघ असे जे म्हटले जातात ते आमचे पत्रकार आणि खासदार संजयजी राऊत साहेब हेही या ठिकाणी येऊन उद्घाटन करून गेले. आज तिथे पत्रकार परिषद घेणार आहेतच. दुसरी गोष्ट, बाळासाहेब ठाकरे रंगमंच म्हणून जे काही चित्रकला स्पर्धा झाली त्यांचा बक्षीस समारंभ पण आहे आणि तोही या त्या ठिकाणी घेणार आहेत. आणि त्या ठिकाणी घेतल्यानंतर बाकीचा आमचा कार्यक्रम आम्ही यशस्वी झाला असं आम्ही सिद्ध करतो आणि आम्हाला प्रोत्साहन मिळालं आणि काम करण्याची संधी मिळाली. हीच संघटना आम्ही जोश आणि जोरामध्ये करू आणि लोकांना न्याय देऊ, एवढेच करतो मी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणसाचा विचार जतन करणारी शिवसेना आहे. डोळ्यानं टिपावा आणि आपल्याला या शिवसेना शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आलेल्या सर्वच मान्यवरांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. जय महाराष्ट्र साहेब, जय शिवाजी.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.